शिंपे गावातील तीस एकर जमिनीतील वनसंपदाची कत्तल. भारत सरकार आणि राज्य सरकार यांच्यातर्फे झाडे जगवा, झाडे वाचवा तसेच ग्लोबल वॉर्मिंग, मनुष्यहानी न करण्यासाठी, सध्याचं चाळीस डिग्री वातावरण थंड करण्यासाठी झाडं लावलीच पाहिजेत, यासाठी शतकोटी योजना आणलेली आहे. ग्रामपंचायत आणि शहरातील महापालिका यांना सक्तीच्या सूचना देऊन वृक्षसंपदा जतन करणं एकमेव पर्याय माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संपूर्ण भारत देशातील चौतीस लाख खेड्यांमध्ये दिलेला आहे. परंतु कोल्हापुरातील शिंपे तालुका शाहूवाडी या गावात वनसंपदा नष्ट करणारी सर्वात मोठी घटना घडली आहे. शिंपे हे गाव दुर्गम शाहूवाडी तालुक्यातील आहे. सरपंच, उपसरपंच व सदस्य यांनी कोणतीही ग्रामसभा न घेता किंवा गावातील संस्थेने न कळवता, जिल्हाधिकारी तसेच पुल जिल्हा पोलीस प्रमुख आणि वनसंरक्षक जिल्हा प्रमुख कोल्हापूर यांची परवानगी न घेता तीस एकरातील हजारो मौलिक असणारी औषधी आणि आयुर्वेदिक झाडांची कत्तल करण्यात आली आहे. आयुर्वेदिक आणि औषधी गुणधर्म असलेले हजारो मोठमोठे वृक्ष कत्तल करणारे सरपंच, उपसरपंच, त्यांचे ग्रामपंचायत सदस्य तसेच ग्रामसेवक यांच्यावर वृक्षवल्ली कत्तल करणे तसेच जमीन हडप करणे आणि कोणाचाही मुलायजा न बाळगता मनमानी कारभार करून भारतीय जमीन क्षेत्र एका व जमीन क्षेत्र नष्ट करणे या कलमाखाली सर्वांना अटक करून त्या सर्वांची चौकशी व्हायलाच पाहिजे, अशी जनतेची मागणी आहे.